नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीमधील काही एक अक्षरी शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला याच्यामध्ये पी, पी हा शब्द पिणे या अर्थाने वापरतात. उ हा शब्द केसामधील सूक्ष्म कीटक या संदर्भाने वापरतात. झी, झी हा शब्द धनुष्याची दोरी या अर्थाने वापरतात. यानंतर जू, जू हा शब्द बैलांच्या मानेवरील जोखड या अर्थाने वापरतात. यानंतरचा शब्द थू, एक तिरस्कारदर्शक शब्द म्हणून हा शब्द प्रयोग केला जातो. यानंतरचा शब्द पू, जखमेतील स्राव यासाठी हा शब्द वापरला जातो. यानंतरचा शब्द फू, मंत्र फुकण्याची क्रिया यासाठी हा शब्द वापरला जातो. बी, बी हा शब्द बीज, बियाणे या अर्थाने वापरतात. यानंतरचा शब्द भू, भू म्हणजे जमीन.
भ्रू हा शब्द भुवई या अर्थाने वापरतात. नंतरचा शब्द मी, अहंकारी, गर्व असलेल्या व्यक्तींच्या संदर्भात मी हा शब्द वापरला जातो. धी हा शब्द बुद्धी या अर्थाने वापरला जातो. धू हा शब्द धुणे. रू हा शब्द कापूस या अर्थाने वापरला जातो. सी हा शब्द तिरस्कारदर्शक, उद्गार काढण्यासाठी, तिरस्कारदर्शक दाखवण्यासाठी हा शब्द वापरतात. री हा शब्द एखाद्याच्या बोलण्याची गोष्ट पुन्हा करणे किंवा एखाद्याने केलेली गोष्ट पुन्हा करणे यासाठी री वापरतात. स्त्री, स्त्री हा शब्द बाई, बायको या अर्थाने वापरतात. जी हा शब्द आज्ञा, आज्ञा असण्यासाठी वापरतात. की हा शब्द किंवा या अर्थाने वापरतात. यू यू हा शब्द कुत्र्याला बोलावण्यासाठी वापरतात. छू हा शब्द कोणावर तरी हल्ला करण्यासाठी कुत्र्याला आदेश देण्यासंदर्भात वापरला जातो. धन्यवाद.